नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतोय इडलीसोबतची बेस्ट chutney recipe. खरं सांगतेय, एक नंबर बेस्ट रेसिपी आहे ही चटणीची आणि खूप भारी अशी ही लागते. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर Akshata Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर टच करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम एका कढाईमध्ये घ्यायचं आहे थोडंसं तेल, त्यामध्ये घालायचं आहे बारीक काप करून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा, त्यामध्ये सोबतच घालायचं आहे काही लसूणच्या कड्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तिखटनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे चार हिरवी मिरची घेतलेल्या आहेत. त्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला ह्या तिन्ही साहित्याला होऊ द्यायचं आहे. थोडी वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपला जो कांदा, लसूण, हिरवी मिरची आहे तो थोडेफार इथे झालेले आहेत. त्यानंतर अगदीच जास्त आपल्याला इथे कुक नाही करायचं आहे. त्यानंतर एक घ्यायचं आहे मिक्सरचं पॉट, त्यामध्ये हे तिन्ही साहित्याला घालायचे. सोबतच यामध्ये घालायचे आहेत तर काही साहित्य, तर पुढे सांगते. यामध्ये आपल्याला घालायचे आहेत भाजलेले शेंगदाणे. त्यानंतर सोबतच घालायचं आहे दालवा, अर्धी वाटी अर्धी वाटी दोन्ही साहित्य मी इथे घेतलेले आहेत. सोबतच घालायचं आहे थोडा असा फ्रेश कढीपत्ता, थोडंसं आंबटसाठी थोडं असं दही, त्यानंतर थोडंसं गोडसाठी थोडी अशी साखर, सोबतच घालायचं आहे मेन इंग्रेडियंट्स चवीनुसार मीठ. त्यानंतर घालूया आपण थोडं कलर आणि टेस्टसाठी हिरवं हिरवं कोथिंबीर. त्यानंतर या सर्व साहित्यांना थोडं पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊयात. तर अशाच प्रकारे चटणीला मी इथे बारीक वाटून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता कोथिंबीरमुळे आपल्या चटणीला खूप छान कलर आलेला आहे व दालव्यामुळे खूप छान असं एक टेक्स्चर आलेला आहे. त्यानंतर थोडं यामध्ये पाणी मिक्स करून एका बाउलमध्ये आपल्याला या चटणीला घालायचं आहे. त्यानंतर वरून आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे तडका. तर तडका बनवण्याकरता तेल तापवून घ्यायचं आहे, त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मोहरी, थोडंसं असं एक चम्मच जिरं व फ्रेश असा कढीपत्ता. त्यानंतर ह्या तिन्ही साहित्यांचा तडका घालून आपली chutney इथे रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पाच ते दहा मिनिटात आपली ही chutney बनवून तयार होते व टेस्टला देखील अप्रतिम अशी ही बनते. तर एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपली chutney इथे बनवून तयार आहे. तुम्ही ही chutney अप्पेसोबत, डोसेसोबत, इडली, उत्तप्पमसोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया अशाच खूप छान रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Akshata Kitchen मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर टच करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. Thank you so much for watching.